खेड तालुक्यात दोन गोष्टी वर्ल्ड फेमस आहेत, शेवपापडीची गावरान स्टाईल मिसळ आणि आपला भाऊ वाढीव सिंबा आणि इंटरनॅशनल अण्णाची जोडी. बहिणीचं एक्झाम सेंटर राजगुरुनगर आल्यामुळं आज भेट झाली आपला खास मित्र वाढीव सिंबाची. बऱ्याच दिवसांनी भेट झाल्यामुळं राजगुरुनगर मधील सिंबा साम्राज्यात डुगडुगवर एक फेरफटका मारून कहाण्यांचा स्पेशल चहा घेतला आणि पेपर होईपर्यंत काहीतरी वाढीव नियोजन लावा म्हटलं. तसं गाडी काढून सिंबाने थेट आणलं भीमाशंकर रोडच्या चासकमान गावात एकदम अँटिक मिसळ खायला. जागेचं नाव होतं हॉटेल गणेश भुवन. गर्दीमधून नंबर येईपर्यंत आत डोकावलं तर रशाचं भलं मोठं पातेलं सकाळी 11लाच संपत आलं होतं. पण शेवपापडी स्टाईल मिसळ भरायच्या काय थांबत नव्हत्या. रस्सा संपायच्या आत आम्ही जागा पकडून बसून घेतलं. तोवर आपली शेवपापडी स्टाईल गावरान मिसळ टेबलावर हजर झाली. लिंबू पिळून एक चमचा टेस्ट करून मिसळीवर रीतसर पावासोबत ताव मारेपर्यंत तिकडं अण्णांनी मिसळीचा ताबा घेतला होता. सिंबाने मात्र पावाला चमच्याने मिसळ लावायच्या नवीन टेक्नॉलॉजीने
Tecnologia! Tecnologia!
मिसळीवर हल्ला केला होता. या सुंदर मिसळीने पोट भरलं पण मन काही भरलं नव्हतं, म्हणून शेवटी एक प्लेट भजी मागून त्यांचाही समाचार घेण्यात आला. जाताना बारामतीकर आलेत म्हणल्यावर चासकमान धरणावर जावं लागतंय असं सिंबा का म्हणाला मला अजून समजलं नाही. बाकी खेड तालुक्यातील ही शेवपापडी मिसळ एकदम झकास होती बरं का. तुमच्या भागात कोणत्या प्रकारची मिसळ फेमस आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.